वैद्यनाथ कारखाना विक्री प्रक्रियेची सखोल चौकशी करा, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे कुलदीप करपे यांनी मागणी केली आहे. शेतकऱ्यांच्या ऊस गाळपाचा प्रश्न न सुटल्यास आंदोलन करण्याचा सुद्धा त्यांच्याकडून इशारा देण्यात आलाय. दिवाळीपासून गोपीनाथ गडावर आंदोलनाचा त्यांनी इशारा दिलाय. वैद्यनाथ कारखान्यावर युनियन बँकेसह इतर बँकांचे कर्ज असताना देखील त्या बँकांचं देणं न देता हा व्यवहार झालेला आहे. तसंच या ठिकाणची जमीन विक्री संदर्भात कोणतीही कायदेशीर प्रक्रिया पार पाडण्यात आलेली नाही. त्यामुळे आता या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी साखर आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमावी आणि या प्रकरणामधील दोषींवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणीही करण्यात आली आहे. करपे यांनी याबाबतची अशी मागणीही केली आहे.
3000 सभासद असलेल्या या शेतकऱ्यांचं 10,000 रुपये प्रत्येकी, कोणाचं 12,000 रुपये यांनी अनामत रक्कम ठेव घेतलेली आहे आणि 7,500 मूळ संस्थापक सभासद असलेल्या शेतकऱ्यांचा ऊस यंदा गाळप करायचा कुठं, हा मोठा यक्ष प्रश्न आहे. आणि या पुढची भूमिका अशी आहे, ऊस उत्पादकाच्या वतीने येणाऱ्या दिवाळीपर्यंत यांचे थकीत पैसे नाही दिले गेले, यांच्या ऊस गाळपाची सोय नाही केली गेली तर हायकोर्टामध्ये आम्ही यांच्या विरुद्ध पिटिशन करू आणि गोपीनाथ मुंडे साहेब यांची इथं समाधी आहे पांगरी कारखान्यावर, त्या ठिकाणी बेमुदत आंदोलनाला दिवाळीपासून सुरुवात करू.